राम राम. Vidarbha Authentic या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे बरं का. तर आज आपण बनवणार आहोत मस्त स्वादिष्ट, अगदीच बघताच तोंडाला पाणी सुटून असे ना एकदम स्वादिष्ट, झणझणीत आणि झटपट बनणारे, सर्वांना आवडणारे घनुले. हो, घनुले. तुम्ही त्याला काय म्हणता बरं? घनुले हे एकदम बनवायला साधे आणि सोपे असते बरं का. त्याच्यामध्ये काही तामझाम जास्त नसते, पण खायला एकदम जबरदस्त वाटते. कधी जर वाटलं आपल्याला की तेच वरण भात भाजी पोळी खाऊन कंटाळा आला आहे, तर ही वन पॉट मील म्हणूनही तुम्ही करू शकता. तरी बनवायला एकदम साधे आणि सोपे. हे डाळीतले सुद्धा बनते आणि पाण्यातले सुद्धा. हे आपल्या विदर्भामध्ये एकदम जबरदस्त चालते बरं का. आता बघा इथे काय केलं आहे, मी मस्त घेतली आहे कणिक, साधी कणिक जी आपल्या घरी येते, त्याच्यामध्ये टाका हळद, थोडंसं तिखट, मीठ, जिरं आणि पाणी टाकून मस्त मळून घ्या बरं का. कणिक भिजून घ्या, मळून घ्या क्या कणिक भिजून घ्या चांगली. या प्रकारे कणिक भिजून घ्या. आणि कणिक भिजवल्यानंतर आपल्याला बनवायचा आहे घनुल्यासाठी रस्सा. या प्रकारे सर्व व्यवस्थित मिक्स करा. तुम्ही कधी घनुले बनवले आहे की नाही आणि तुम्ही घनुल्याला काय म्हणता हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आता इथे बघा आपण बनवत आहोत रस्सा. आता बघा आपण इथे बनवत आहोत रस्सा. रस्सा बनवायला काही तामझाम लागत नाही. मस्त एक कढई घ्यायची किंवा एखादा कुकर घ्यायचा, त्यामध्ये टाकायचं मस्त तेल. तेल टाकताना बिलकुलही कंजूशी करायची नाही. त्यामध्ये टाकायचं जिरं आणि मोहरी. जिरं मोहरी व्यवस्थित तडतडली का त्याच्यामध्ये टाकायचं अद्रक लसूणचा पेस्ट, कढीपत्ता आणि एक दोन अशा लसणाच्या छोट्या मोठ्या कड्या तर बारीक बारीक करून ते व्यवस्थित शिजलं का त्याच्यामध्ये टाका मस्त की नाही तिखट, हळद, आमचूर पावडर आणि जिरं पावडर असेल तर जिरं पावडर, धना पावडर असेल तर धना पावडर, जे असेल गोडा मसाला की ते टाका आणि मग टाका टोमॅटो आणि मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्या बरं तेल सुटेपर्यंत. आणि हो, यामध्ये मी टाकलेला मस्त पातीचा कांदा, ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. आणि आता विचाराल की तुम्ही मी काय टाकलं, तर ते म्हणजे कणिक. कणिक कशासाठी की जेव्हा आपण रस्सा बनवतो ते पाणी पाणी दिसू नये म्हणून हलकीशी चिमूटभर कणिक टाकायची आणि मिक्स करायचं. त्याच्यानंतर सर्व साहित्य मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला घनुले शिजायला एक पाणी टाका. तुम्हाला जसे बनवायचे आहे, ज्या आकाराचे बनवायचे आहे तसे तुम्ही बनवून घ्या बरं का. आणि पाणी उकळलं का त्याच्यामध्ये जे आपण बनवलं ते टाकून घ्या आणि मस्त 10-15 मिनिट खदखद शिजू द्यायचं बरं का. हां, मीडियम फ्लेमवर, नाही ते एकदम फ्लेम खूप जास्त नको करा आणि कमी नको ठेवा. आणि छानपैकी त्याला शिजू द्या मस्त आणि मस्त मग ताव मारा त्याच्यावर. बघा तुम्ही घनुल्याला काय म्हणता?
जे काही म्हणत असाल ना ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे बघा, घनुले शिजले हे केव्हा कळते आपल्याला? जेव्हा ते शिजते ना तेव्हा वर असे तरंगल्यासारखे होते. आता इथं आपले पाणी कमी होतं त्यामुळं ते तसे दिसत आहे. आता आपले घनुले झाले मस्त गरमागरम तयार. आता त्याच्यामध्ये टाका मस्त वरून कोथिंबीर म्हणजे सांबार बरं का. सर्व करा मस्त मिक्स आणि घ्या एक प्लेट, त्याच्यामध्ये घनुले सर्व करा आणि मस्त पोट भरून खा बरं का. काही विचार करायचा नाही, एक नंबर मस्त मारा ताव आणि म्हणा मस्त की एक नंबर Vidarbha Authentic. आणि हो, जर ही डिश आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कळलं का? धन्यवाद.